हातून पुढे केला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता आणि स्वागत करते मी तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आलेले आहेत आमच्या घरी पाहुणे आणि मी पाहुण्यांसाठी पनीरची भाजी, चपाती आणि भात असा जेवण बनवत आहे. तर पाहुणे जरा जास्त होते, त्याच्यामुळे जेवणाची तयारी लवकरच करायला लागली आणि पनीर होतं त्याच्यामुळे मला थोडासा टाईम लागतो. तर चला पाहूया आज पनीरची भाजी कशी बनवली आणि त्याच्यामध्ये काय काय घातलं जेणेकरून भाजी घट्ट होईल. तर व्हिडिओ पाहत राहा.
कधी पूर्ण
मोबाईलमध्ये लिहून घ्यायचं काय पेन.
लागेल हळू.
मोबाईल कुठे काढत बसायचे?
मोठा मोठा कापला तरी चालेल. हा, इथं इथं
हे हाताला लागेल रे. आकाश, बाहेर ये पहिले. ह्या पोरा तुझ्या पहिल्या दुपट सगळं कपाट खाली केले.
इथे इथं हात घाला की.
तो काय का
हे आहेत माझे भाचे यश. त्यांना पण किचनमध्ये हेल्प करायला खूप आवडतं, म्हणून ते मला म्हणाले की तुम्हाला कांदा टोमॅटो कट करायला मी हेल्प करू का. ते छोटे आहेत तर त्यांना लागायची भीती वाटत होती, पण आता ते मागतायत एवढं म्हणून त्यांना दिलं आणि त्यांनी थोडासा मला कांदा टोमॅटो कट करायला हेल्प केली. तर पनीरची भाजी घट्ट करण्यासाठी मी त्याच्यामध्ये पनीरच्या भाजीमध्ये काजू टाकते. काजू घ्यायचे, ते भिजत ठेवायचे थोडा वेळ आणि त्याची छान अशी पेस्ट करायची, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आणि ती पनीरच्या भाजीसाठी वापरायची. म्हणजे आपली भाजी कशी हॉटेलच्या भाजीसाठी सारखीच होते. पनीर आपले असताना ते छोटे छोटे पीसेस कट करायचे. पनीर सुरुवातीलाच धुवायचं, नंतर धुतलं तर ते बरंच वाया जातं. पनीर जास्त टेस्टी लागण्यासाठी त्याचे पीसेस कट करायचे आणि ते भरपूर तेल टाकून त्याच्यामध्ये पा फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. त्याच्यामुळं एकदम क्रिस्पी आणि टेस्टला पण खूप छान असे पनीरचे पीसेस होतात. तर बघा, मी थोडे थोडे टाकून सगळे पनीरचे पीस तळून घेत आहे आणि एका साईडला काढून घेते. असे करून सगळे मी टोटल पनीरचे जेवढे पीस आहेत ते मी सगळे तळून घेतले. कच्चे टाकण्यापेक्षा ना असे तळून टाकलेले पनीर आहेत ना ते भाजी पण छान होते आणि टेस्ट पण खूप छान लागते पनीरला. जर सॉफ्ट पाहिजे असतील पनीरचे पीस तर तळलेले पीस थोडा वेळ पाण्यात टाकायचे, म्हणजे पनीरचे पीस सॉफ्ट होतात. कोणाला कोणाला असे कडक तळलेले आवडत नाही तर ते सॉफ्ट करण्यासाठी तळलेले पीस पाण्यात टाकायचे, म्हणजे सॉफ्ट पण होतात. तर पनीरच्या भाजीसाठी मी मसाला बनवलेला होता. कांदा, टोमॅटो, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. कांदा टोमॅटो थोडे जास्त घ्यायचे आणि ते पण मिक्सरला एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये तमालपत्री टाकून कांदा टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. थोडासा टाईम लागतो पण एकदम छान अशी टेस्ट येण्यासाठी हे करावंच लागतं. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकायची आणि नंतर परत बराच वेळ हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं तेल सुटलेलं दिसलं की त्याच्यामध्ये आपण नंतर हळद, चटणी आणि आपला पनीर मसाला, तुम्ही कोणता पनीर मसाला वापरताय तो टाकायचा, आवडीनुसार पनीर मसाला टाकायचा. च चटणी पण आपल्याला जे जेवढी तिखट पाहिजे तेवढीच टाकायची. पनीरची भाजी थोडीशी कमीच तिखट असते, त्याच्यामुळं आम्ही कमीच तिखट टाकतो, पण खूप छान लागते. आणि त्याच्यानंतर मग जे तळलेले पीस आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडेसे परतून घ्यायचे. सगळा मसाला व्यवस्थित लागला की त्याच्यामध्ये आपण जी भाजी घट्ट होण्यासाठी आणि टेस्ट हॉटेलसारखी येण्यासाठी जी काजूची पेस्ट बनवली होती तर ती टाकून घ्यायची. एकदम दुधासारखी दिसते. कोण कोण मसाला, पनीरचा मसाला ना दुधामध्ये पण भिजवत ठेवतात, तो तसा ठेवला तरी पण भाजी छान होते, एकदम व्यवस्थित आणि खूप छान होते. त्याच्यामध्ये आवर्जून काजू ॲड करायचे, म्हणजे हॉटेलसारखी भाजी नक्कीच होईल. एकदा नक्की करून बघा, टेस्ट वेगळी अजिबात लागणार नाही. तर पाहुणे घरी आलेले होते, तर पुरी न केलेली नव्हती, पण पुरी करायची होती, पण तो प्लॅन कॅन्सल झालेला आहे, म्हणून मी चपातीच केली. चपाती भरपूर करायची होती, त्याच्यासाठी मी कणिक आधीच मळून ठेवलेली आहे आणि मी एकदम चपाती बनवून मग पटपट जेवायला आम्ही घेतो.
हा, माहिती नाही.
तर त्यासाठी सगळी जेवणाची तयारी आधीच केली, भाजी भात सगळं आधीच केला आणि त्याच्यानंतर शेवटी चपात्या गरम राहावेत म्हणून जेवणाच्या थोडाच अगोदर चपात्या सगळ्या लाटून घेतल्या. आता घरामध्ये लहान मुलं असतील तर काम करता करता आपल्याला एक काम एका वेळेला कसं हो जमेल, तर ते काम मुलं वाढवतात. घरामध्ये पाण्याचा जार आहे, त्याचा नळ रेयांशनी सोडला आणि पूर्ण हॉलभर सॉरी किचनभर पाणी झालं आणि माझं लक्षच नाही, मी जेवण बनवत होते आणि मागे पूर्ण पाणी झालं. आणि आता अचानक लक्ष गेल्यानंतर समजलं की सगळं पाणी झाले, तर मला जेवण अर्धंच सोडावं लागलं. आणि हे बघा माझं काम बाकीचं राहिलं तसंच आणि रेयांशनी सोडलेलं पाणी तेच पहिले क्लीन करून घेतलं आणि सुकवून घेतलं, कारण घरामध्ये लहान मुले आहेत, जर कोणी घसरून पडलं किंवा आपल्यासारखं पण कोणी जर घसरून पडलं तर लागू शकतं, म्हणून तर आपल्याला बघा एक्स्ट्रा काम असं सगळ्यांनाच लागतं, तसं मलाही लागलं. आणि आता आमचं जेवण बनवून झालेलं आहे. तर आजचं आमचं जेवण आहे पनीर मसाले भात आणि चपाती. पनीरची भाजी खूप छान झाली आहे. तुम्हीसुद्धा काजू टाकून किंवा असे मसाले ॲड करून भाजी करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा.